नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कोंबड्यांसाठी खाद्य कोणतं वापरायचं. तर मला एक कमेंट आलेली होती की तुम्ही कोंबड्यांसाठी कुठलं खाद्य वापरता. तर सगळ्यात अगोदर सांगायचं असं की ह्या ज्या कोंबड्या आहेत ह्या गावरान आहेत आणि कावेरी गावरान म्हणून यांची ओळख आहे. तर खूप जणांना असं वाटतं की ह्या ज्या आहेत RR कोंबड्या आहेत. तर बरेचसे कमेंट अशी पण येत असते की ह्या RR कोंबड्या आहेत की कडकनाथ आहेत. तर नाही, ह्या दोनही कोंबड्या नाही आहेत. तर ह्या आहे कावेरी गावरान कोंबड्या. तर यांच्यासाठी मी खाद्य कोणतं टाकत असते. तर आम्ही इथे मार्केटवरनं जे खाद्य आणतो ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे आणि घरी कुठल्या पद्धतीने मी इथे जे आहे तर ही तुम्हाला प्रेझेंट तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये मी गिरण आहे ही आणि याच्यामध्ये मी ही मका टाकत असते. तर 2 दिवसापूर्वीच ही गिरण मी इथे वापरायला काढलेली आहे. 7-8 महिन्यापासून ही माझ्याकडे आहे, पण मी आता पुन्हा विकतचं जे खाद्य आहे ते मी मध्यंतरी बंद केलं होतं. आणि अशा पद्धतीने गिरणीमध्ये ही माझे घरच्या दुकानामधलीच गिरण होती आणि अशा पद्धतीने जे खाद्य आहेत हे इथे मी गोणी खाली टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने भरडा जो आहे तो मी इथे कोंबड्यांना काढते आहे. तर माझे 3 पोल्ट्री आहेत इथे, एक छोटी, एक मीडियम आणि आता जी जुनी झालेली आहे 7 ते 8 महिन्यांची. तर हे अशा पद्धतीने मकाचा इथे भरडा काढत आहे. तर यामध्ये तर तो भरडा ह्या पद्धतीने निघत असतो. तर यापेक्षा आपल्याला मोठा काढायचा असेल तर तसा देखील मिळतो. तर कोंबड्यांची जी तुम्हाला गिरण जी आहे ती पाहिजे असेल तर ती तुम्हाला 35-35 हजारापासून पुढे मिळून जाईल. आणि याच्यामध्ये क्वालिटी असतात आणि HP वरती वगैरे काहीतरी असतं, तर त्याची चौकशी तुम्ही करू शकता. तर ही जी आहे ही आपली गहू बाजरी वगैरे दळण्यासाठी सुद्धा उपयोगी येते. पण इथे यांनी काहीतरी आतमध्ये चेंजेस केलेले आहेत आणि कटिंग वगैरे केलेले आहेत हे, कारण हे जे आहे भरडा जो आहे तो खूपच बारीक येत होता, तर ते ठोसर आलेला आहे जी कटिंग केल्यामुळे. तर अशा पद्धतीने मकाचा जो भरडा आहे तो इथे आम्ही कोंबड्यांना देतो आहे. त्याच पद्धतीने आणखीन मी कुठलं कुठलं खाद्य देते ते देखील मी सांगणार आहे, कारण बरेच जे व्हिडिओ आहेत हे कोंबडे ज्यांचे असेल तेच बघत असतील आणि आपण रिलेटेड कोंबड्यांचे की काय करायला पाहिजे, तर तशा कमेंटनुसार मी तिथे व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याच पद्धतीने मी इथे तांदूळ जे आहेत तांदूळसुद्धा मी इथे कोंबड्यांना तांदूळ आणि त्यामध्ये सुकट वगैरे मिक्स करून देखील आपण घालू शकतो. तर सुकट हे देखील इथे बाजारात स्वस्तामध्ये खूप महाग मिळत नाही आहे, तर बऱ्यापैकी मिळतं. आणि सुकटाचा जर वास आपल्या खाद्याला लागला कोंबड्यांच्या, मकाचा भरडा असू द्या किंवा मग तांदूळ असू द्या किंवा मग खाद्य जरी असेल तरी तुम्ही त्यामध्ये सुकट मिक्स करू शकता आणि त्याप्रमाणे सुकट आपल्याला जास्त मिक्स नाही करायचं आहे. तर 4-1 टोकऱ्या खाद्य असेल, मकाचा भरडा, तांदूळ आणि बाजरी तीनही मिक्स करू शकता. पण तांदूळ जे आहेत हे खूप छोट्या पिल्लांना चालत नाही आहे, तर तांदळाचा भरडा करावा लागतो त्याच्यासाठी. आणि ज्या माझ्या मोठ्या कोंबड्या आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेल्या आहेत, त्यांना तुम्ही सगट तांदूळ घालू शकता, अख्खी जी बाजरी आहे ती घालू शकता. आणि त्याच पद्धतीने मका भिजवून सुद्धा आपण घालू शकतो. तर मका भिजवायला खूप जास्त वेळ लागतो, 2-1 दिवस लागलेले होते जेव्हा मी मकाचा ट्राय केला होता, त्यापेक्षा मला भरडा जास्त योग्य वाटला. आणि मार्केटमधून जे खाद्य आणतो तर मार्केटमध्ये कोंबडीचं जे खाद्य आहे हे तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये 1200पासून एक गोणी आहे, 1800ला देखील एक गोणी आहे. अशा पद्धतीने भरपूर प्रमाणातले खाद्य जे आहेत तर ते इथे आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल. कोंबडी खाद्य म्हणून जर म्हटलं तर मिळून जाईल. पण सुकटाचा जर मारा आपण केला तर जे सिंपल खाद्य आहे ते सुद्धा कोंबड्या ज्या आहेत तर त्या खाऊन जातात आणि पटपट तब्येतीला देखील त्यांच्या चांगले असतात. तर मार्केटमध्ये मी तुम्हाला कोणतं खाद्य आहे तर इथे मी आलेले आहेत 2 नंबर पोल्ट्रीमध्ये. काय ओके ओके यायचंय का तुला पोल्ट्रीमध्ये? आ तू येणार आहे का? ठीक आहे ठीक आहे, चालेल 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 चालेल. तर मी आलेले इथे 2 नंबर पोल्ट्रीमध्ये, तर तुम्हाला दाखवते आहे की ते रियालिटी काय आहे आणि मी कुठलं खाद्य मार्केटमधनं मी विकत आणून कोंबड्यांना टाकतो. तर हे बघा, तर हे आहे 2 नंबर पोल्ट्रीमधले छोटेसे पिल्लं, 1.5 महिन्यांचे आहेत. याचा लवकरच व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे, बनवायचा राहिलेला आहे आणि जरासं काम अटकल्यामुळे मला हे व्हिडिओ जमलेले नाही आहेत करायला. तर अशा पद्धतीने खाद्य जे आहेत तर हे आहे मार्केटमधलं खाद्य. अंशची आता जास्तच रडगाणं चालू आहे, अंशला आवडत नाहीये मी पोल्ट्रीत आल्यानंतर, कारण तर हे बघा याचा कलर जो आहे हा बाजरीसारखा असतो, एकदम बाजरीसारखा कलर आहे आणि इतकं बारीक हे खाद्य असतं. तर यामध्ये तुम्हाला 3-4 प्रकारचे साईज मिळून जाणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे, जसे आपण गायांना खाद्य छोटी मोठी असे खाद्य मिळतं तर त्या पद्धतीने इथे जे आहे हे खाद्य मी इथे आणलेलं आहे. कारण माझे जे मोठ्या ज्या कोंबड्या आहेत त्या मी बऱ्याचशा सेलिंग केलेल्या आहेत, आता ते थोड्याशाच राहिल्या आहेत, जास्तीत जास्त 400 ते 500 राहिलेले असतील कोंबडे धरून. तर अशा पद्धतीने इथे खाद्याच्या गोण्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि हे जे आहेत तर याला काय म्हणतात, मी सध्या तर याला आम्ही दगडच म्हणत असतो, कोंबड्यांना खायला हे देत असतो. आणि जे कोंबड्या आहे याची अंडी जे आहेत ना मोठ्या कोंबड्यांची, तर आणि जे आहेत अंडीला चांगला असा कवच येत असतो, म्हणजे अंडी लवकर असं जर कोंबड्यांनी अंड दिलं तर लगेच फुटत नाहीये, तर ते थोडा वेळ तरी राहिल्यानंतर साधारण 10-1 मिनिटं तरी अंड ते वाचवू शकतो आपण. तर हे दगड म्हणतात त्याला, तर मी तर याला दगडच म्हणते, याला काय स्पेसिफिक नाव मला सांगता येणार नाहीये. पण अशा पद्धतीने हे देखील मी किलो वाईज आपल्याला टाकायचं आहे. आपल्याकडे किती कोंबड्या आहेत ना त्यानुसार आपल्याला हे टाकायचं आहे.
तर अशा पद्धतीने हा जो आहे ही माझी 2 नंबरची पोल्ट्री आहे आणि ही जी आहे माझी फेवरेट पोल्ट्री आहे आणि हिच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. हिच्या बिझनेससाठी देखील मी खूप एक्सायटेड आहे. आणि ही पोल्ट्री जी आहे, हिचे जे पिल्लं आहेत हे माझे, मी मागच्याच व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की याचे जे पिल्लं आहेत तर हे होते, तर हे आणत नव्हते आणि मला पाहिजे होते कोंबडीचे पिल्लं, कारण मला आवड तयार झालेली होती त्यावेळी आणि घरी बसण्यापेक्षा काहीतरी करावं म्हणून मी हे 2000 पिल्लांचा जो लॉट आहे तो इथे ऑर्डर करायला लावला होता. तर बरीचशी पिल्ले यातली मेलेली आहे. आता ही पिल्लं किती का आहे तर ते मी तुम्हाला अजून मी मोजलेले नाही, तर किती साधारण 2 महिन्याचे झाल्यानंतर मी काउंटिंग करून सांगणार आहे की बऱ्याचशा चुका आमच्याकडून सुद्धा होत असतात की जे पिल्लं जे आहेत तर ते बरेचसे पिल्लांना आजार येतो, सर्दी पण झालेली असते पिल्लांना आणि मेडिसिन खूप कॉस्टली असतात यांचे आणि स्वस्त देखील असतात, पण कॉस्टली मेडिसिन जे आम्ही आणलेले आहेत तर पहिल्यांदाच आम्ही या पिल्लांसाठी सॉरी या पिल्लांसाठी नाही आहे तर 3 नंबरचा जो लॉट आहे त्यांच्यासाठी आम्ही 5000चे मेडिसिन आणलेले होते आणि त्या मेडिसिनचा पिल्लांना काहीच परिणाम झालेला नव्हता. तर आम्ही ते मेडिसिन आणल्यानंतर देखील आमचे जे पिल्लं होते ते त्यांचं मरण्याचं प्रमाण थांबलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने अजून आम्ही डॉक्टर इथे रिकमेंड केलेला नाही आहे आमच्या पिल्लांसाठी. आम्ही सध्या कमी बजेटमध्येच हा बिझनेस करत आहे. जितकं आम्हाला लो बजेटमध्ये प्रॉफिट मिळवता येईल तितकं आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे वर्ष जरी माझं पोल्ट्रीमध्ये तेवढे पैसे त्यातच निघले तरी चालेल, पण नेक्स्ट इयर आम्ही प्रॉफिट करण्याचा आणि डबल प्रॉफिट करण्याचा नक्की प्रयत्नात आहोत. तर अशा पद्धतीने ह्या पोल्ट्रीविषयी मी माहिती तुम्हाला लवकरच देणार आहे की कुठल्या चुका आपण पोल्ट्री करताना करायच्या नाही आहेत आणि इन्व्हेस्टमेंट कमी बजेटमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची आहे पोल्ट्रीची. तर खाद्य कोणतं आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्ही मका, बाजरी जे आहे तर ते लहान पिल्लांना आपण जन्मलेल्या पिल्लांना देखील आपण टाकू शकतो, पण खाद्य टाकलेलं सोयीस्कर आहे. 15 दिवस तुम्ही जे आहे तर हे मार्केटमधलंच खाद्य पिल्लांना वापरा, कारण मग त्यांनी जे आहे ताकद जास्त येते आणि पिल्लं जे आहेत हे एनर्जी येते पिल्लांमध्ये. तर जे पहिल्या ज्या चुका माझ्या झालेल्या होत्या, आम्ही पहिल्यांदाच जो भरडा चालू केला होता पहिल्या लॉटच्या पिल्लांना, तर त्यांची तब्येत वगैरे झाली नव्हती आणि खूप कमी प्रमाणात त्यांची वजन देखील कमी झालं होतं. तर आम्हाला खाद्य जे आपण मार्केटमधलं आणतो ना ते एकदम ओके खाद्य असतं आणि त्याच पद्धतीने आम्ही 15 दिवस लहान पिल्लांना खाद्यच वापरायचं ठरवलं होतं. पण मध्यंतरी जरी आपलं काही अडचण आली तर मध्ये 8-1 दिवसानंतर जे खाद्य संपल्यानंतर मी 1-2 दिवस बाजरी देखील टाकली होती आणि ती देखील पिल्लांनी चांगल्या पद्धतीने खाल्ली होती. तशा पद्धतीने सवय देखील लागली पाहिजे. तर आपण दोनही बाजूनी लो बजेट आणि तुमच्याकडे बजेट जर असले तर तुम्ही यापेक्षा छान असा बिझनेस करू शकता, पण आमच्याकडे बजेटच नव्हतं आणि लो बजेटमध्ये कसं मी तुम्हाला बिझनेस करायचा ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की एकदम कमी बजेटमध्ये जर तुमचं 20,000चं बजेट असेल, 40,000चं बजेट असेल तर त्यामध्ये तुम्ही कशी पोल्ट्री उभी करायची आहे, तर ते देखील व्हिडिओमध्ये मी नक्कीच घेऊन येणार आहे. तर चला, मी खाद्यांची माहिती इथे दिलेली आहे, कमेंटनुसार दादांना माहिती मिळालेली आहे आणि व्हिडिओ तुम्ही हा पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तोपर्यंत टाटा, बाय बाय.